व्यवसाय करून आपले कुटुंब चालवणाऱ्या तसेच स्वावलंबी झालेल्या गरीब महिलांचा महिला दिनानिमित्त सत्कार करून खऱ्या अर्थाने चिकुंद्रा, तालुका तुळजापूर येथील उमेदच्या सी आर पी केशर जाधवर व किरण बेदी महिला ग्राम संघाने महिला दिन साजरा केला. चिकुंद्रा, तालुका तुळजापूर येथील उमेदच्या सी आर पी केशर जाधवर आणि किरण बेदी महिला ग्राम संघ नेहमीच सामाजिक कार्यात तसेच नवनवीन उपक्रम राबवण्यात आघाडीवर असते. आठ मार्च रोजी सर्वत्र जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी अनेक कर्तबगार महिलांचा सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. चिकुंद्रा येथील उमेदच्या सी आर पी केशर जाधवर व किरण बेदी महिला ग्राम संघाच्या वतीने महिला दिन साजरा करण्यात आला. स्त्री प्रत्येक कुटुंबाचा महत्त्वाचा भाग असते. स्त्रीशिवाय कुटुंब पूर्ण होऊ शकत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर एक स्त्री ही मुलगी, पत्नी, आई, मावशी अशा अनेक भूमिका जबाबदारीने पार पडते, असे उमेदच्या सी आर पी केशर जाधवर यांनी म्हटले आहे. उमेदच्या सी आर पी केशर जाधवर यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून किरण बेदी महिला महासंघाच्या किरण बेदी महिला ग्राम संघाच्या वतीने वाड्या वस्त्यांवर जाऊन व्यावसायिक महिलांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. यावेळी किरण बेदी महिला ग्राम संघाच्या अध्यक्षा मीरा मोठे, सचिव अर्चना गायकवाड, शीतल गरड, रुक्मिणी गायकवाड, रेखा गरड, सुशीला गरड, साधना मोठे, कालिंदा गरड आदी उपस्थित होत्या. यावेळी ज्या गरीब व्यावसायिक महिलांचा सत्कार झाला त्या महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.